देवळाली विधानसभा मतदारसंघातील महायुती शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार माजी तहसीलदार डॉक्टर राजश्री अहिरराव यांनी आपल्या मतदारसंघात प्रचार दौऱ्याचे आयोजन केले होते. हा प्रचार दौरा मतदारसंघातील घरकुल, चिंचोली, गरवारे, गौतमनगर, शांतीनगर, रमाबाईनगर, बाभळेश्वर, शिंगवे बहुला, देवळाली कॅम्प आदी भागातून काढण्यात आला होता. सुरुवातीला अहिरराव यांनी या परिसरातील महादेवाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतले, त्यानंतर प्रचाराला सुरुवात केली. ठिकठिकाणी अहिरराव यांचे जंगी स्वागत करण्यात आले. तसेच महिलांनी अक्षवान करत निवडणुकीत यशस्वी होण्याबाबत शुभेच्छा दिल्या. मतदारसंघात परिसरातील नागरिकांचे वेळोवेळी प्रश्न मार्गी लावल्यामुळे आज त्यांच्याकडे विकसनशील नेतृत्व म्हणून पाहिले जाते आणि या केलेल्या कामांमुळे त्यांचा नक्कीच विजय होईल असा विश्वास मतदारांनी व्यक्त केला आहे.
मी जगदीश शिवाजी पाटील, विभाग प्रमुख शिवसेना धनुष्यबाण चिन्हावरती आमच्या तहसीलदार ताई यांना तहसीलदार ताई म्हणून का ओळखले जातं, पूर्ण Nashik जिल्ह्यात यांची ओळख निर्माण झाली आहे. एकही रुपया न घेता त्यांनी प्रत्येक गोर गरिबाचे रेशन कार्ड हजारो संख्येने यांनी रेशन कार्ड बनवून दिले, त्यामुळे त्या प्रख्यात आहेत. सगळ्या म्हणताना सगळ्यांपर्यंत तुम्हाला आजही शब्द देतो, लाडकी बहीण योजना असेल ती बंद पडणार नाही. जर तुम्ही धनुष्यबाणला जर मतदान दिलं आणि धनुष्यबाण ह्या चिन्हाला मतदान दिल्यानंतरच एकच सांगतो, तुम्ही कोणाचे खा मटण पण धनुष्यबाण चिन्हाचं दाबा बटन. जय भवानी! आणि राजश्री अहिरराव ताई यांचं काम बोलतं आणि ज्याचं काम बोलतं त्या ताई तुम्हाला इथं येऊन 2 मिनिटं पण झाले तरी सुद्धा इतका जन समुदाय इथं जमा झाला आहे, तरी तुम्ही विचार करा, खीच घेतात धनुष्यबाण.
देवळाली मतदारसंघातनं अहिररावताई उभ्या असून, राज्यश्री अहिररावताई उभ्या असून तरी त्यांचं धनुष्य बटन दाबून 1 नंबरचं त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा. दत्तनगर चिंचोळा परिसरातून त्यांना आम्ही प्रचंड बहुमतांनी विजय करून देऊ, हा शब्द मी तुम्हाला देतो इथं.
यावेळी शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, मतदार, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, देवळाली.